नमस्कार मंडळी, एकाच पदार्थापासून 3 प्रकार बनवता येतात. कसे ते तर जास्त उशीर न करता रेसिपीला डायरेक्ट आपण सुरुवातच करूया. वाटी लहान घ्या किंवा मोठी घ्या, तर एकाच वाटीचे प्रमाण घेऊन 2 वाटी रवा घ्यायचा. त्याच वाटीने 1 वाटी पोहे घ्यायचे. पुन्हा त्याच वाटीने 1 वाटी दही घ्यायचं, आंबट गोड दही. आता याच्यामध्ये 4 पाकळ्या लसूण बारीक चिरून घालायचा, म्हणजे लवकर वाटला जाईल. पाव इंच आले घेऊन ते सुद्धा बारीक चिरून घ्यायचे. खास करून मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्या स्किप करा. तर इथे मी 2-4 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. त्याच वाटीने 1 वाटी पाणी घालून घ्यायचे आणि मिक्सर जारचे झाकण लावून वाटून घ्यायचे. थोडे वाटून घेतल्यानंतर पुन्हा एकदा 1 वाटी पाणी घालून वाटून घ्यायचे. तर मी सुद्धा वाटताना 1 वाटी पुन्हा एकदा पाणी घातले होते. तर अशा प्रकारे सरसरीत वाटून होते. आता याला मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. भांडे मोठेच घ्या, कारण रवा फुगतो. मिक्सर जारमध्ये थोडेसे पीठ चिकटलेले असते, तर त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालून मिक्सर चांगला हिसळून घ्यायचा. पण पाणी जरा सांभाळून घालायचे. तर मी अर्धेच पाणी घातले आणि अर्धे पाणी शिल्लक ठेवले आहे, तर त्याचा वापर नंतर करूया. आता हे पाणी घातलेले मिश्रण पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे. बाकीची तयारी करेपर्यंत याला 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवून देऊया. हे सुद्धा मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर तुम्ही तिखट कमी खात असाल तर 2-3च घ्या आणि अशा प्रकारे बारीक चिरून घालायच्या मिरच्या. आणि मुलांसाठी करत असाल तर एखादी मिरची कापून घाला किंवा नका घालू. मिरची बारीक करून झाली. एक गाजर घेऊन त्याचे वरचे साल काढून मध्ये असे पातळ तुकडे करून घ्यायचे. मधला जो जाड भाग असतो त्याला मंजिरी म्हणतात, ते काढून घ्यायचे. गाजर पातळ आणि बारीक चिरून घ्यायचे. आता झाकण काढून बघूया. रवा चांगला फुगला आहे. याला चमच्याने थोडंसं असं खालीवर करून मिक्स करून घ्यायचं आणि जे शिल्लक राहिलेलं पाणी होतं मिक्सर जारमध्ये ते पाणी आपण पूर्णपणे आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा चमच्याने ढवळून मिक्स करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मिश्रण तयार झाले पाहिजे. आता पुढची तयारी करूया.
एका कढईमध्ये स्टँड ठेवायचा असा आणि 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचे. आता याच्यावरती झाकण ठेवून पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. आता या वाटलेल्या पिठामध्ये त्याच वाटीने 1 वाटी वटाणा घेतला, 1 वाटी गाजर घेतले, हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. सर्व घातलेले साहित्य मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये लगेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, 1 चमचा साखर घालून घ्यायची आणि 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचे. आता चमच्याचा वापर न करता हातानेच चांगले पीठ हलके करून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये सर्वात शेवटला मी 1 मोठा चमचा इनो घेतला आहे, म्हणजे 2 वेळेला अर्धा अर्धा करून घेतला. पुन्हा एकदा हाताने ढवळून पीठ असे हलके करून घ्यायचे. मुलांचा शाळेचा डबा असतो, त्या डब्यालाच ब्रशनी तेल किंवा तूप किंवा बटर जे अवेलेबल असेल ते लावून घ्यायचे. चारी बाजूने ब्रशने बटर लावून घेतल्यानंतर पळीच्या साहाय्याने अर्धाच डबा भरायचा आहे, डबा पूर्ण नाही भरायचा आणि अशा प्रकारे आपटून घ्यायचा. आता याच्यामध्ये कमी तिखटाची लाल मिरची पावडर अशी भुरभुरून द्यायची. आता याला आपण स्टीम करायला ठेवूया. पाण्याला चांगली उकळी आली आहेच आहे. आता याच्यामध्ये डबा ठेवून द्यायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून 15 मिनिट तरी मीडियम आचेवर होऊन द्यायचे आहे. याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी बनवायला घ्यायची. तर अर्ध वाटी मी खोबरं, 4-5 हिरव्या मिरच्या आणि मुठभर कोथिंबीर आणि मोठा टोमॅटो असेल तर अर्धाच घ्या, छोटा असेल तर अख्खा घाला, असा बारीक चिरून घ्यायचा. याच्यामध्ये किंचित अशी साखर घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. टोमॅटो घातल्यामुळे याच्यात पाणी घालायची गरज नाही, तर बारीक असे वाटून घ्यायचे. चटणी भांड्यात काढल्यानंतर 1 मोठा चमचा दही घालून चांगले चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. या चटणीला वरतून फोडणी द्यायची सुद्धा गरज येत नाही, अशीच चटणी खायला सुंदर लागते. 15 मिनिटे होऊन गेली, झाकण काढून घ्यायचे, सुरी घालून. आता हे परफेक्ट झालं आहे. याला आता खाली उतरून थंड करण्यासाठी ठेवायचे आहे 15 ते 20 मिनिट. सकाळच्या शाळेच्या डब्याची तयारी आहे ही. आता याला मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि सकाळी याच्यातला अर्धा भाग मी अशाच प्रकारे तुकडे करून आणि फ्राय करून मी तिला डब्यामध्ये भरून दिला. असे छान एकसारखे तुकडे करून घ्यायचे, मुलांनाही फार आवडतात आणि हेल्दी रेसिपी असल्यामुळे आणि हेवी असल्यामुळे मुलांचं पोटसुद्धा याच्यामध्ये भरतं. आता याला फ्राय कसं करायचं ते दाखवते. ब्रशने कढईवरती तेल किंवा तूप किंवा बटर लावून घ्यायचे आणि कापून घातलेले तुकडे त्याच्यावर ठेवून द्यायचे. सगळे एकत्रित नाही घालायचे, पलटी करता आले पाहिजे. तर मी 3च तुकडे घालून घेतले आणि वरतूनसुद्धा बटर लावून घ्यायचे किंवा तूप लावून घ्यायचे. आपण हेल्दी देत आहोत मुलांना, तर बटर किंवा साजूक तुपाचा वापर केला तर चांगले होईल, चवीलाही चांगले लागते. एक बाजू चांगली खरपूस भाजून झाल्यानंतर तिन्ही पीस असे पलटी करून घ्यायचे आणि दुसरी बाजूसुद्धा तशाच प्रकारे खरपूस भाजून एक एक पीस प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता शिल्लक राहिलेले ते 2 पीससुद्धा मी ब्रश लावून अशाच प्रकारे पलटी करून प्लेटमध्ये काढून घेते. डब्यातसुद्धा मी अशाच प्रकारे पीस ठेवले आणि त्याच्याबरोबर मेयोनीज आणि चटणी दिली. हा पेरी पेरीचा मिक्स मसाला आहे, याचं मी प्रमोशन नाही करत, हा मी वापरते म्हणून तुम्हाला सांगते. हा मसाला थोडासा असा भुरभुरून द्यायचा, मुलांना खूप आवडतो, कारण पास्त्यावर सुद्धा हाच मसाला असतो. या मसाल्याच्या चवीमुळे मुले आवडीने खातात. आदल्या दिवशी अशा प्रकारे तयारी करून ठेवली का सकाळी फक्त फ्राय करून मुलांच्या डब्यात द्यायचे. आता हे मोठ्यांसाठी त्याच मिश्रणाचा वापर करून इडलीच्या भांड्याला असे तेल लावून घेतले आणि त्या मिश्रणाची आपण इडलीसुद्धा करू शकतो. मिश्रण जर का थोडे घट्ट झाले तर थोडेसे पाणी घालता येते. वेळ नसेल आणि झटपट इडली करायची असेल तर अशा प्रकारे इडली करून घ्यायची, न आंबवता आणि न डाळ आणि तांदूळ भिजत घालता आणि न वाटता. अशा प्रकारची तुम्ही इडली करून बघा. इडलीचं भांडं पूर्ण भरल्यानंतर पुन्हा एकदा ट्रे असा आपटून घ्यायचा. इडलीच्या भांड्यामध्ये मी अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. पाण्याला चांगली उकळी आली. दोन्ही ट्रे आता भांड्यामध्ये ठेवून देते आणि त्याच्यावरती झाकण ठेवून 20 मिनिटे याला वाफवून देऊया. 20 मिनिटे झाली, गॅस बंद करायचा आणि इडली प्लेटमध्ये काढून घेतली.
मस्त अशी कलरफुल इडली मी दाखविलेल्या चटणीबरोबर खायची, जरा वेगळी चव, नक्कीच करून बघा. आता मी तिसरा प्रकार दाखवते. इडलीचं भांडं नसेल तर असं मोठ्या ताटलीमध्ये घेऊन स्टीम करून घ्यायची आणि अशा प्रकारे काढून घ्यायचे आणि त्याचे असे तुकडे करून घ्यायचे चौकोनी. आता ही प्लेट मी घरच्यांसाठी बनवत आहे. तर अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.